सकाळी बरोबर सहा वाजता हे गाणं रिलीज होणार आहे एस एस इव्हेंट या युट्यूब चॅनलला. तुझा निरोप घेताना डोळे पाण्यानं भरले, तुझा निरोप घेताना डोळे पाण्यानं भरले, ताट मोदक भरलेले मागे तसेच उरले, ताट मोदक भरलेले मागे तसेच उरले. नक्की नक्की सगळ्यांनी त्या चॅनलला जाऊन ऐका आणि बघा सुद्धा. आणि गणाला सुरुवात करतोय. आजचा गण एक खास आणलेला आहे, माझ्या माय माऊल्या आहे, आहे ना, भावाचं भावाचं आणि बहिणीचं नातं आणि त्या गणरायाचं नातं. आणि बापानं जी पहिली मुलगी जन्माला घातली ती पहिली बेटी धनाची पेटी आहे ना. पण आज काय झालंय, थोड्याशा जागेच्या हिश्श्यावरनं असेल किंवा पैशावरून असेल, भावा बहिणी थोडे वादविवाद झाले. तर भाऊ गणरायाला विनंती काय करतोय, संजय बुवा, ओ माझी कोटातले वहिनी, तुला देतो चैनी खैनी. हा बुवा, विषयाकडे लक्ष द्या. भाऊ काय म्हणतोय, आज मी भाऊ तर तुम्ही बहीण आहेत, मी नवरा तर तुम्ही बायको आहेत, आहे ना. आधी मायाची बाजू म्हणतोय बुवा, मी पुरुषाची बाजू म्हणतोय. कसा गण देतोय बघा. तत्पूर्वी बुवांचा गण, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. टाडांग डाडांग. मेलो गाणी म्हणताव हा, दोघ जण पण आपण काल कलो आहे ना, दोघ जण पण काल कोण बघून आपल्याकडे प्रेम होईल हा. म्हणून गेल्या वर्षी गेल्या वर्षी गण गायला होता पालीमध्ये आहे ना, त्याच चालीवर बुवानी गण गायला. आणि बुवा काय म्हणतात, विश्वतारण्या येशी सुख द्याया हो देवा गणराया, हे देवा गणराया बापा गणराया. वा बघा कशी कटिंग देतोय, ती गणाची कटिंग दे. हे गणा आज तुम्ही यावे हो, आशीर्वाद द्यावे. दादा दादा तिकडं फार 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 करताय तिकडं, हा त्या टॉवरला. हे गणा आजना तुम्ही यावे हो, आशीर्वाद द्यावे, आशीर्वाद द्यावे, सारे मंगल व्हावे, मंगल व्हावे, शुभ मंगल व्हावे. हे गणा आजना तुम्ही यावे हो, आशीर्वाद द्यावे. हे गणा आजना तुम्ही यावे हो, आशीर्वाद द्यावे, आशीर्वाद द्यावे, सारे मंगल व्हावे, मंगल व्हावे, शुभ मंगल व्हावे. हे गणा आजना तुम्ही यावे हो, आशीर्वाद द्यावे. हे गणा आजना तुम्ही यावे हो, आशीर्वाद द्यावे. मगाशी मगाशी पारितोषिक दिलं होतं, कृपया येऊन नाव सांगून जायचंय. आणि आमचे बंधू निलेश गोताड यांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि गणराज काजरेकर, काजरेकर एजन्सीचे मालक यांच्या माध्यमातून जो माझा युट्यूबला गण आहे है ना, त्याच्यासाठी फरमाईश आलेली आहे. बघा काय म्हणतोय. हम्म, गण येतो या वर्षाला पायी बांधून पैंजण, सारी अवनी बहरली, हाला चतुर्थीचा सण. गण येतो या वर्षान पायी बांधून पैंजण. आणि आजच्या आजच्या माझ्या गाण्याला सुरुवात करतोय. बुवांची कटिंग झाली. बुवा काय म्हणाल, शब्द आहे माझा, आहे ना, शब्द आहे माझा, नाही तुमची सलपटा काढली तर माझं नाव नाही. हा, हे शब्द तुझं काल पण दिलेलं होतं, हा आज पण दे. तुला काय उड्या मारायच्या त्या मारा दोघांनी आणि हा स्टेज कोसळून टाका. हा, दोघांनी काय उड्या मारायच्या त्या मारा. परत काय म्हणतो, पाठवून येऊन बोलायचं नाही, इथं ये तुझ्या तोंडावर बोलतो, हा नाही तर तुझ्या तोंडावर थुकतो, आहे ना. बुवा मागणं बोलायची आपल्याला सवय नाही. काल तुमची सालपटा काढली, हा म्हणून तुमच्या आज झोमतात आहे. काल सालपटा काढलेली आज झोमतात आहे. आज काढलेली नवरात्रीपर्यंत टिकवायची बुवा. हा, चांगलं घरात जाऊन त्याला लावायचं सांगा पॅराशूट. हा का तुम्हाला जास्मिन लावायचं बघा, रात्री कार्यक्रम असेल तर जास्मिन लावा, म्हणजे सुगंध चांगला येईल, दुसरा कुठचा फ्लेवर वापरायची गरज नाही. हा म्हणून गण कसा देतोय बघा.